विनोदजी निकोले साहेब हे खास करून अधिवेशनातून सेशन सोडून या ठिकाणी आलेले आहेत. तर सी आय टूच्या वतीने सन्माननीय आमदार महोदयांचं मनपूर्वक या ठिकाणी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
जिंदाबाद. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. शाळेची वेळ अकरा ते पाच, दोन वेळा म्हणा, दोन वेळा. शाळेची वेळ अकरा ते पाच, आश्रम शाळांची वेळ अकरा ते पाच.
यांच्या धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खास करून मी आज इथे आपल्यासमोर आलेलो आहे. आणि असं असं नाही की मी आपल्यापासून वेगळा आहे, मी आपल्यातलाच आहे, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही. आपलं हे दुर्दैव आहे की अशा भर पावसामध्ये आपल्याला आंदोलन करावं लागतात आपल्या हक्कासाठी. जो आमचा हक्क आहे, जो आमचा अधिकार आहे, याच्यासाठी आपल्याला हे आंदोलन करावं लागतात. खरं म्हणजे आताच आपल्या सी आय टीचे नेते डॉक्टर डी एल कराड यांच्याशी माझं बोलणं झालं आणि स्टेजवरील सर्व आपले पदाधिकारी आणि राज्यातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व आपण आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, काल परवाच विधान सभागृहामध्ये बजेट मांडलं गेलं आणि तुम्हाला सांगतो ते बजेट हसण्यासारखं होतं. लाडकी बहीण तुम्हाला सांगत सांगण्यात आलं ना, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मग आम्ही का लाडके नाही का? आम्ही का वेगळे आहोत का? भर पावसामध्ये बसलोय आम्ही, तुम्हाला दिसत नाहीये. आपली मागणी काय आहे? इथे आपण मागण्या दिलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे हे मी पा-, मी सुद्धा पाहतो माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये सकाळी आपली जी आश्रमशाळेची मुलं आहेत, उदाहरणार्थ हॉस्टेलची मुलांचे ठीक आहे, परंतु जे हॉस्टेलच्या बाहेर राहतात किंवा गावातून पाड्यातून जे जातात आश्रमशाळेमध्ये त्यांचे अतोनात हाल होत आहेत. माझ्या गावातून जी मुलं जात आहेत ती त्यावेळेस शाळेची वेळ होती अकरा ते पाच, तर ही मुलं दहा वाजता निघायची व हळूहळू रस्त्याने जायची, गप्पा मारत शाळेत. आज ह्या मुलांना सहा वाजता उठावं लागतं. माझ्याही घरातली मुलं आहेत, माझी म्हणजे माझ्या मिसेस सुद्धा आश्रमशाळेवर टीचरच आहेत, प्रायव्हेट टीचर आहेत. उद्या ते शिष्टमंडळ येणार आहे पालघरवरून, तर मी तिला विचारत असतो, तर ती म्हणते की खरंच मुलांचे खूप हाल होत आहेत, मुलं झोपेतून सारखी उठून येतात वर्गामध्ये आणि त्यांची ती मानसिकता नसते, त्यांचं ते मन तिथे विचलित होत असतं. आणि म्हणून जी वेळ आहे अकरा ते पाच ही झाली पाहिजे. आता येताना मला आदिवासी विभाग विकास विभागातून फोन आला होता, माझ्या पी एननी फोन केला होता की आमचं शिष्टमंडळ येणार आहे तर तुम्ही भेटलं पाहिजे.
आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची वेळ मिळावी आणि आपलं शिष्टमंडळ हे त्यांच्याशी चर्चा करावं अशा प्रकारची मागणी आपण केली होती. आता मला फोन आला होता की निकोले साहेब, या बाबतीत तुम्हाला मंत्री महोदयांशी बोलावं लागेल, परंतु आता सध्या कॅबिनेट असल्यामुळे ती कॅबिनेट किती वेळ चालेल हे सांगू शकत नाही, परंतु माझी पी आता सध्या तिथे मंत्रालयातच आहेत, त्यांना त्या कॅबिनेटचे ते आहे तिथे बाहेर त्यांना थांबवलेलं आहे. जसे मंत्री महोदय बाहेर आले लगेच वेळ घ्यायची, आता किती वेळ लागेल सांगता येत नाही, परंतु मी इथून गेल्यानंतर मी सुद्धा तेच प्रयत्न करणार आहे की लवकरात लवकर आपली शिष्टमंडळाची चर्चा ही मंत्री महोदयांबरोबर होईल का हे प्रयत्न मी करणार आहे. परंतु आताच आपले पदाधिकारी आहेत या यांनी मला असं सुचवण्यात आलं की शक्यतो मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा झाली तर बरं होईल, कारण मुख्यमंत्री महोदयांनी हे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही वेळ बदलणार आहोत आणि पूर्वीची जी वेळ होती अकरा ते पाच ही वेळ आम्ही पुन्हा करणार आहोत, अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन दिलं होतं. परंतु खरं म्हणजे आता फार मोठं लांब भाषण करण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. सर्व आपल्या करलो दुनिया मुठी म्हणजे मोबाईल आपल्या हातामध्ये आहे, सर्व विधान भवनमध्ये काय होतं किंवा देशामध्ये काय घडतं हे आपल्याला लगेच तासाभरात कळतं. गेल्या पाच वर्षापासून जे मध्ये दोन अडीच वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्यानंतर हे युतीचे सरकार आल्यानंतर फक्त आश्वासनाचा पाऊस पडतो हे आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे फक्त आश्वासन ग्राउंडवर जेव्हा जातो आपण सामान्य जनतेकडे, शेतकरी असो, तो कामगार असो, विद्यार्थी असो, महिला असो, युवक असो, कोणाच्याही पदरात काही पडत नाही. जे आश्वासन इथे किंवा जे सभागृहामध्ये जे आश्वासन दिलं जातं त्याचा काही इफेक्ट हा खाली होत नाही. हे आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून बघतोय, फक्त आश्वासनाचा पाऊस पडतो. आता हे जे बजेट झालं हे सुद्धा निवडणूक बजेट त्याला सांगितलं जातं, म्हणजे आता दोन महिन्यानंतर निवडणूक आलेल्या आहेत म्हणून बजेट असं फुगून सांगितलं गेलं की आता आपल्या संपूर्ण राज्याचं खूप चांगलं होईल अशा प्रकारचे बजेट मांडलं गेलं, परंतु त्याच्यातून काहीच निष्पन्न होणार नाही. आपल्या मित्रांनो अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या खरं म्हणजे तुमचंच निवेदन आहे आता मला मिळालं. थोडंसं ट्रेनने मी येत असताना, डहाणूवरून ट्रेनने येत असताना, कारण पाल इथून मुंबई ते अहमदाबाद जो हायवे आहे हा हायवे कॉन्क्रिटीकरण करायला लावल्यामुळे ट्रॅफिक खूप होते. हा तीन अडीच ते तीन तासाचा प्रवास आमचा पालघरवरून मुंबईला आहे, परंतु आज सात ते आठ तास काढावे लागतात. म्हणून सकाळी ट्रेनने आलो आणि ट्रेनने येत असताना आपल्या कराड साहेबांचा मला फोन आला होता कॉम्रेडचा की आपलं तिथे आंदोलन सुरू आहे आजपासून, तर तुम्ही जावं म्हणून. मी त्यांना सांगितलं की शक्यतो मला साधारणतः बारा एक वाजेल पोहोचायला आणि आज पाऊस असल्यामुळे सभागृह लवकर संपलं, तर नक्कीच म्हटलं शिष्टमंडळाबरोबर आपल्या मंत्री महोदयांबरोबर शिष्टमंडळाची चर्चा घडवून आणण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी पूर्ण करेन अशा प्रकारच्या डॉक्टर डी एल कराड यांना पण सांगितलं आणि ते माझे प्रयत्न राहतील. पण मित्र हो, आज समजा जर आपल्याला वेळ मिळाली नाही तर मला वाटतं उद्या उद्या ती वेळ मी नक्कीच म्हणजे प्रयत्न करून नक्कीच ती वेळ उद्या मी मिळेल शिष्टमंडळाची. गावित साहेब किंवा मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेण्याचा प्रयत्न करेन, पण त्यांनी नाहीच वेळ दिली तर विजयकुमार गावित यांची वेळ मी नक्कीच घेईन आणि उद्या आपण ती चर्चा करूया. फक्त एक तुम्हाला सांगेन, की सरकार खूप निगरगट्ट आहे, आपल्याला खूप ताकद वाढवावी लागेल. मी आमदार जरी असलो तरी कधी कधी प्रश्न सभागृहात उपस्थित करतो, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. मग मी काय करतो, मग पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आमचे मार्गदर्शक आहेत अशोक ढवळे, मरियम ढवळे आणि आमची पूर्ण कमिटी बसून जिल्हा कमिटीमध्ये निर्णय करतो. आणि त्या निर्णयामध्ये काय घेतो, एक तर मुंबई अहमदाबाद हायवे बंद करायचा किंवा रेल्वे बंद करायचा, आणि मग बरोबर चर्चा होते. मध्ये आपले जे पी गावित आपल्याला माहिती आहे, नाशिकवरून एक लॉंग मार्च घेऊन निघाला की हे अर्ध्या रस्त्यात फरफटत येतात, चला आत्ता चर्चा.